महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख व राज्याचे माजी पोलीस महानिर्देशक परमबीर सिंग यांनी गंभीर आरोप लावल्यामुळे विपक्षी पार्टी भारतीय जनता पार्टी आक्रमक झाली असून या विषयावर आघाडी सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करीत आहे. अनिल देशमुख यांच्यावर लावलेल्या आरोपामुळे बावीस मार्च रोजी पुलगाव भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सकाळी अकरा वाजता इंदिरा मार्केट परिसरपासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून घोषणाबाजी करीत नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन तात्काळ गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. हा मोर्चा भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव संजय गाते यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आला असून माजी अध्यक्ष मंगेश झाडे, नगरपालिका उपाध्यक्ष आशिष गांधी, गटनेता राजीव जयस्वाल, नगरसेवक जयभारत कांबळे, आकाश दुबे, प्रतिम अरोरा, राहुल काळे, अमीन औलिया, सुधीर बागरे, चिंटू दुबे, तुषार वाघ, महिला आघाडीच्या माधुरी इंगळे व्यास व युवा मोर्चाचे भारत नागपाल, अली असगर सैफ आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.